नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो। आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवरती सत्ता समीकरणाची गणितं बसवताना राज्याचं लक्ष एकूणच शरद पवारांच्या भूमिकेकडे लागलं असताना शरद पवार सातारा जिल्हा दौऱ्यावर आले असताना साताऱ्यामध्ये एक धक्कादायक बाब समोर आली आहे। अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीचे अमित कदम यांनी शरद पवार यांची भेट घेतली। सातारा जावळी विधानसभेच्या निवडणुकीसाठी आपण इच्छुक असल्याचं त्यांनी बोलून दाखवताना मला आपल्या पक्षाकडून तिकीट मिळाल्यास मी ही जागा लढू इच्छितो अशी मागणी त्यांनी शरद पवारांकडे केली। या संदर्भात शरद पवारांनी सध्या वेट अँड वॉचची भूमिका घेतली आहे। दरम्यान या संदर्भात माध्यम प्रतिनिधींनी अमित कदम यांना छेडला असता राष्ट्रवादी अजितदादा यांच्या पक्षाला खिंडार पडलं का असा प्रश्न उपस्थित केल्यानंतर असे काहीही झाले नाही, मात्र मी या जागेवरती मी सातारा जावळी विधानसभेच्या जागेवरती लढण्यास इच्छुक आहे, मला शरदचंद्र पवारांच्या राष्ट्रवादीकडून मला हे तिकीट मिळावं आणि जेणेकरून राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून सातारा जिल्ह्याकडे पाहिलं जात असताना तो तो अभेद्य राहावा अशी भूमिका अमित कदम यांनी घेतल्यामुळं दोघांच्याही शरद पवार आणि अजितदादा पवार यांच्यामधला एकसंघ राहण्याचा जो पूल आहे त्या दोघांमधला जो पूल साधण्याचं काम हे अमित कदमांनी केलंय का अशी आता राज्यामध्ये चर्चा सुरू झाली आहे। हाच फॅक्टर राज्यामध्ये येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये दिसला तर नवल वाटायला नको अशी एक चर्चा या अमित कदमांच्या भूमिकेमुळे दिसून आलेली आहे। एकूणच अजितदादा पवार गटाचे असलेले अमित कदम यांनी सातारा जावळी विधानसभेसाठी शरद पवार यांच्याकडं तिकिटाची मागणी करणं, जागेची मागणी करणं या गोष्टीकडं राज्यामध्ये आता कशा अर्थानं घेतलं जाणार हा खरं तर येण्या येणाऱ्या काळातला प्रश्न आहे। जर साताऱ्यामध्ये अजितदादा गटाचे उमेदवारांनी शरद पवारांच्या तिकिटावरती निवडणूक लढण्याचं मान्य झालं आणि तशा पद्धतीने त्यांना तिकीट देण्यात आलं तर राज्यामध्ये येत्या काळामध्ये अशाच पद्धतीनं शरद पवार शरदचंद्र पवार यांची राष्ट्रवादी आणि अजितदादा ही दोघंही एकत्रित विधानसभा लढणार का असा देखील प्रश्न आज सर्वांच्या मध्ये चर्चेला जात आहे। एकूणच राज्याच्या राजकारणामध्ये प्रमुख भूमिकेत असलेल्या शरद पवारांनी अमित कदमांच्या मागणीकडं सद्यस्थितीला वेट अँड वॉचच्या भूमिकेत ठेवलं आहे। सातारा जिल्ह्यामध्ये अजितदादा पवार गटाचे पदाधिकारी असलेले अमित कदम यांनी आपण एकच असल्याचा दावा करत मला शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीकडून तिकीट मिळावं अशी मागणी केल्यामुळं एका बाजूला हीच समीकरणं आगामी काळात राज्यामध्ये विविध ठिकाणी दिसून येतील का असा देखील प्रश्न उपस्थित झाला आहे. या संदर्भात माध्यम प्रतिनिधींनी अमित कदम यांना छेडला असता ते काय म्हणाले हे आता आपण पाहूया.
पवारांच्या खास भेटीला यायला आलाय.
पवार साहेबांची भेट भेट घेतली, काय तुम्ही तुतारी फुकाच्या मार्गावर आहात का?
आदरणीय पवार साहेबांच्या विचाराशी पहिल्यापासूनच आम्ही सगळेजण निगडीत आहोत. पक्षस्थापनेपासून अमित कदमसुद्धा एक राष्ट्रवादीचा सामान्य कार्यकर्ता ह्या नात्यानं राष्ट्रवादीशी निगडीत राहिला. ज्या राजकीय मधल्या काळामधल्या ज्या स्थित्यंतरे घडली त्या अनुषंगानं सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विचारधारा कधीही आम्ही सोडली नव्हती, ती सोडणारही नाही. त्याच अनुषंगाने ह्या येणाऱ्या आगामी विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं मी परवाच मीडियामध्ये जेव्हा आमच्या कार्यकर्त्यांचा मेळावा झाला त्यावेळेस अधिकृत घोषणा केली की मी ह्या विधानसभेमध्ये इच्छुक आहे आणि ही विधानसभा लढवण्यासाठी आम्हाला कार्यकर्त्यांचा आग्रह आहे की जे काय आपल्याला संधी मिळेल तिथनं आपल्याला उभं राहायचं आहे. आणि त्या दृष्टीनं आज आदरणीय पवारसाहेबांची भेट घेतली, पवारसाहेबांना विनंती केली की सातारा जावली विधानसभा मतदारसंघामधून मी लढवण्यासाठी इच्छुक आहे, तर आपल्याला मला जर संधी देता आली तर निश्चित स्वरूपानं हा मतदारसंघ राष्ट्रवादीचा जो पूर्वाश्रमीचा आहे तो पुन्हा एकदा अवैध ठेवण्यासाठी माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं योगदान निश्चित स्वरूपानं आपल्या आशीर्वादानं मला मिळेल आणि त्यासाठी आपण विचार करावा ही विनंती केली. आणि साहेबांनी सांगितले की तुमचा जो काही माझी व्यक्तिगत माहिती होती ती सांगितली. साहेब म्हटले माझ्याकडे तुमची व्यक्तिगत माहिती आहे, त्या अनुषंगानं हा येणाऱ्या कालावधीमधली जी काही राजकीय भूमिका आहे ती स्पष्टतः कुठेतरी मांडली पाहिजे आणि आदरणीय साहेबांच्या विचाराशी निगडीत होऊन पुन्हा एकदा हा तालुका, हा जिल्हा राष्ट्रवादीमय कसा होईल यासाठी प्रयत्न करायचा माझा आग्रह आहे.
नक्की कोणत्या राष्ट्रवादीचं?
आ, मी राष्ट्रवादीचा विचार जरी राजकीय स्थित्यंतरे झाली तरी आम्ही राष्ट्र मूळ राष्ट्रवादीशी निगडीत आहोत.
अजित पवारांना अ, तुम्ही शरद पवारांना मागितलेली उमेदवारी कितपत पटणार आहे?
मी कालच दादांची भेट घेतली चिपळूणमध्ये, दादांशी वैयक्तिक चर्चा करून मी सांगितलं की आत्तापर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे संघटन राहिलेलं आहे ते भारतीय जनता पार्टीच्या विरोधामधलं आहे आणि त्या अनुषंगानं आपल्याला जे संघटनेमध्ये काम करणारे कार्यकर्ते आहेत त्यांना आपल्याला बळ द्यायचं असेल तर दादा सगळ्यांचा आग्रह आहे की आपण ही विधानसभा लढवावी. त्यासाठी दादांनी माझं सगळं म्हणणं ऐकून घेतलं. दादांनी त्याच्यावर कोणती प्रतिक्रिया दिली नाही, पण त्यासाठी त्यांनी कोणता नकारही दिला नाही. पण मी माझं म्हणणं दादांना स्वच्छ सांगितलेलं आहे की मला ही विधानसभा लढवावी लागेल.
तुम्ही दादागडाचे कार्याध्यक्ष आहात, बाळासाहेब सोळसकर इथे, तर तुमची राष्ट्र दादांची राष्ट्रवादी फुटीच्या मार्गावर आहे का सातारा जिल्ह्यात?
राष्ट्रवादी फुटीच्या मार्गापेक्षा आम्ही म्हणतोय की राष्ट्रवादी एकजूट कशी होईल. दोन्ही घरी घर जरी एकत्र असलं तर ते कुठं असलं, कोणी ह्या घरातला भाऊ असला त्या घरातला भाऊ असला तरी विचार एकच आहे राष्ट्रवादीचा, असं मला वाटतं.